अंकली फाट्यावर भर पावसात शक्तीपीठ विरोधी शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. सांगलीचे खासदारही भिजले पावसामध्ये. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी तर रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. शक्तीपीठ महामार्ग विरोधात आज राज्यभर आंदोलन सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून SANGLI कोल्हापूर जिल्ह्याची सीमा असणाऱ्या अंकली फाट्यावर शक्तीपीठ विरोधी कृती समितीने रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोको आंदोलनामध्ये सांगलीचे खासदार VISHAL PATIL हेही सहभागी झाले होते. रास्ता रोको आंदोलनादरम्यान पावसाने हजेरी लावली, मात्र आंदोलक रस्त्यावरून उठले नाहीत. आंदोलकांनी भिजत भिजत या शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला. विशेष म्हणजे या आंदोलनामध्ये पावसामध्ये भिजत महिलांनी देखील सहभाग घेतला होता. याचबरोबर सांगलीचे खासदार VISHAL PATIL यांनी सुद्धा भर पावसात भिजत या आंदोलनात सहभाग घेतला. या आंदोलनानंतर SANGLI ग्रामीण पोलिसांनी रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेतलं. या रास्ता रोको आंदोलनामुळे SANGLI कोल्हापूर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. तब्बल वीस मिनिटे आंदोलकांनी SANGLI कोल्हापूर महामार्ग अंकली नजीक रोखून धरला होता. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर SANGLI शहर, SANGLI ग्रामीण आणि विश्रामबाग तसेच वाहतूक पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
नाही नाही, हे बघा, स्वाभाविक आहे. शक्ती शक्तिपीठ महामार्ग जाहीर करून खूप वर्ष झाले, त्यात काय अजून पुढाकार दिसलेला नाही. शासनाला खूप पैसे खर्च करायचे असतात. मी बघितलेलं महाराष्ट्र शासनाची खर्च, एखादा टेंडर जर अबावमध्ये किंवा ॲटपार गेला असला तर ते पैसे खर्च करायला खूप घाई असते. आता हे का असते हे आता संशोधनाचा विषय जनतेला माहीत असतो. मात्र त्यांना हे आता ऐंशी हजार कोटी खर्च करायचे, ती घाई लागलेली आहे. मग ती करायची असेल ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही करावा. फक्त जे दहा हजार कोटी शेतकऱ्यांना देणार आहे त्यात शेतकऱ्याचं नुकसान होत नाही हे पाहण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि जर तुम्हाला एवढी गडबड होती तर आता गेले सरकार येऊन सहा महिने झाले, सहा महिने हालचाल करायला पाहिजे होती, त्या शेतकऱ्यांची बैठका घ्यायला पाहिजे होती.
विधानसभेच्या अगोदर अध्यादेश कॅन्सल केला होता शक्तिपीठाचा आणि आत्ता परत चालू केला, यात कुठं राजकारण मुरतंय का?
नाही नाही, बघा, राजकारण म्हणजे हा ही सत्ताधाऱ्यांची ही सातत्य सातत्यानं पॉलिसी राहिलेलीच आहे की निवडणुकीच्या पुढे गाजर दाखवायचं, आमिष खोटे दाखवायचे, निवडणूक झाल्यावर आपल्या मनातील तेच करायचं. कोल्हापूर जिल्ह्यात रद्द केला, आधी म्हटले, पुन्हा म्हटले आम्ही पुन्हा स्टे दिला आहे, आता पुन्हा सुरू केलेला आहे. त्यामुळे काहीतरी ह्याच्या मागे पर्सनल इंटरेस्ट आहे का अशी शंका शेतकऱ्यांच्यामध्ये, हां शेतकऱ्यांच्या मध्ये थोडी शंका आहे, काही पर्सनल इंटरेस्ट आहे का? आणि पर्सनल इंटरेस्ट नसेल तर पारदर्शी कारभार होऊ दे, जनतेला कळू दे नेमकं काय व्हायला लागले, त्याचं कारण काय आहे आणि शेतकऱ्यांना काय मिळणार. आणि सगळ्या शेतकऱ्यांना समाधानी करून जर खूपच तुरळक शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्हीही त्या शेतकऱ्यांना समजून सांगायचा प्रयत्न करू, पण सामंजस्यानं हा प्रकल्प पुढे न्यावा अशी मी सरकारला विनंती करतो.
शिरढोणला गेले पाच दिवस झालं आंदोलन चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.